तर ही विहीर एक दोन नाही तर तब्बल चाळीस वर्ष झालं पडीकी. ह्या चाळीस वर्षात तिचा पाण्याचा उपसा कोणी केला तर नाहीच, त्याचबरोबर त्याच्यात कोणी आंघोळ पण केली नाही, कारण की त्याच्या मागे एक लई मोठं रहस्य आणि ते रहस्य काय आहे ते पुढे ब्लॉग मध्ये बघा की राव. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर उन्हाकारात फिरत फिरत बिबट्यापासून वाचत आपण करवंद तर खाल्ली, ते तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलंच. पण उन्हाचा कार लईच वाढला होता र, म्हणून म्हणलो कुठंतरी सावलीला बसावा आणि सोबत आणलेली भेळ खावा.
भेंडी जास्त आहे म्हणून सोन्याने काय करायचं काकी?
मला काट लागत आहेत, मला तिकडे तरी येऊ दे. हं?
होय, विटामिन डी ला कुठं बसायचं? झाडाची सावलीत.
झाडाच्या सावलीत.
त्याला पिकायला लागतं घरी नेऊन.
हा, विसरलो मी नाव.
हो काकी, तुम्ही मागाशी तुम्ही पण नाव घेतलं होतं त्याचं,
घेतलं होतं पण मला पण आठवण.
टेंभुर्ण.
टिंबूर्ण.
मी वेगळं म्हणलं होतं.
हो, ते कुठं असतंय टिंबूर्ण फळ?
असे हो, हे झाड नाही हे.
हा, कलर कसला असतो याचा?
हे मोठ्या झाडाला येतात. हिरवा असतो नंतर ऑरेंज.
हिरवा असतं नंतर पिवळं होत.
हो, हे का? हा का, हे बारक बारक वर आहे.
नाही.
अरे करवंद खूप मोठी आहे.
आमच्या गावात आले गाण लागलं.
लागलं का?
वर गेलो, वरून इकडे आलो.
आम्ही आहे ना तो तिकडच्या त्या डोंगरावर जाऊन बसलो होतो आम्ही.
कायला?
असंच शा- संध्याकाळचं मस्त निवांत
सनसेट
इथं खरं तर ना
वाटत.
सनसेट सनसेटचा व्ह्यू भारी तुम्हाला.
इथं चार वाजता यायला पाहिजे होतं, उन्हात तानाचं मारा ते.
सुवर्णा आम्ही सगळे.
बाळा, उन्हाची तर मज्जा आहे. डिस्कवरी चॅनल बघितला नाही का तू?
हे बघ इथं केवढी जाळी आहे बघ.
कुठे?
हे बघ.
खाली
हो, लो क्वालिटी बघ.
नाही पुरणार म्हणून कार्यक्रम येतो.
काकी घ्या.
कस तुझा हात जातोय का?
हा, स्पायडरमॅन बघा बरं, एकच खाऊन कसं आहे गोडे.
आमदार.
हे लय जवळ.
हम्म, छान आहे.
मग मग त्याला पकडा. मी दुसरी फांदी पकडलेली, वेगळ्या झाडाची पकडली, त्या झाडाच्याला पकडा. हा काकी घ्या.
काटा बघ हा, काटा बघ.
हे लय भारी, हे सगळ्यात क्वालिटी.
तोड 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 तोड.
अच्छा गावा
हळू ये, काटा लागेल. ओमकार जा की थोडा आतमध्ये.
काकी, मग एकुलता की हो मी.
अरे तो लग्न पण व्हायचंय नाही का अजून?
हम्म मला इथं बेळ ठेवायला लागेल तुम्हाला.
एक तर लई स्थळ, एक तर लई स्थळ भेटत यात. हं?
मला इथं बेळ ठेवायला लागेल तुम्हाला. लोक करवंद खायला त्यात खातात तर खातात, जात नाही घरी पण निघून जातात अशी असे पिशवीत पण.
हा मग विषय आहे का? ही पिशवीत नाही भेळ.
पिशवीत काय आहे?
पुरातन का पुरातन काळातला वडा आहे हा.
पुरातन काळातला.
ह्या वड्यात पण जर म्हणलं की बाबा नाही, कधी काही कदाचित या गावातून त्या गावात जायला हाच रस्ता वापरत असणार.
बरोबर आहे दादा. तेव्हा पण इथं पाणी असन.
अं, इथं रामजीरा आहे.
मग
कुठे रामजीरा?
आहे तिकडे लय लांब आहे.
ते
मला काय म्हणायचंय, मी काय तुला पुरावा नाही सांगत आहे, पण आता हा हा वाडा जो आहे
तिकडं घाम फुट नाही काही नाही आहे, विचार मामाला.
हम्म
आणि लोक कसं जेव्हा जंगल बिंगल असतं तेव्हा वाड्यानीच वाटा असतात, जंगलात वाटा नसतात, हे लक्षात घ्या.
हा हा एवढं खरे.
इथून वर गेलतो, विसरला काय तू?
मग तिकडं जायचं ना खाई.
आणि इथून आता माघारी.
इथून बोल बोला, येई तुम्हाला समजणार नाही.
अरे मी आलोय.
हा तरी हरवला असतं तू आम्हाला.
आता तुम्ही पुढे चालले होते सगळे.
तेच की.
हो, इथं एखादं रातभर हिंडन पण घरी नाही जायचं.
खरं खरंच नाही ना.
<laughs> बिबट्या डायरेक्ट त्याला घरी पोहोचवणार सेफली.
एकदम सेफली.
डायरेक्ट चार जण न्यायला येणार बिबट्यासोबत त्याला. रोज अख्खी बाटली पाणी प्यायला काय
आजी मारे ना, फेकून देऊ नको बाटली.
एवढा अवघड आहे. कोणतं फळे होय?
काय नाही तिथं, काय माहिती.
लिंबू आहे.
ए बस ना.
सरळ सरळ घोटा.
पाय दुखतोय रे सोन्या.
लिंबूगत दिसतंय असं म्हणायचं तुम्हाला.
अंकल लागलंय ते, तू नख जर लागेल तर ते बसतंय.
जाऊ जाऊ दे, उठ रे.
काय
नाटकी करते.
पोयला नाही. ए रुद्र ऐकत जा की जरा.
त्याची एक बाई पडून
ए
होते का त्याच्यात?
नाही नाही नको, बारीक पोर.
तेव्हापासून मग पोतच नाही तिथं कोण.
नाही
सोन्या ते त्यांच्या कधी दादा बे तिकडे नेऊन दे, बे तिकडे नेऊन दे.
देव. बाई पडून निघली.
हा
पाणी पाणी काढाय गेली आणि दगडा वापर.
हा पडून
बॉडी नाही काढली का त्याची?
अरे ते लय जुनं,
मेंटल आहे का रे तू?
हा,
इथं कोणी असते आता, जुनं लय.
लय जुन्या जुन्या काळात तेव्हापासून कोण पोरच नाही ना हिरीत.
जुन्या काळात.
नाही नाही, तवा पण नसते आणि बोले पाणीच नसते त्याला उन्हाळ्यात. एवढे पडले आत्ता पडले, दाखी बोल होती आधी.
हो पोहण्याजोगी हिरच नाही ही. बाबो माय फाटायला लागले बघताना.
तर जुन्या काळात तिथं पाणी काढायला एक मावशी आलत्या, त्या इथं पडून त्यांचा मृत्यू झालता.
ही लय जुनी बाबांच्या काळातली बरी.
पण त्यांच्या पण अगोदरच कुणाची असणार ना.
हा
अरे यार केवढी
बांधकाम बघ ना खालीपर्यंत आहे बाबा.
सगळं हाताचं बांधकाम आहे.
हो ह्याला पायऱ्या पण असत्या ना आधीवर यायला.
ते काय तिथं होत्या ना त्या पडल्यात त्या.
मी अशा गोल गोल पायऱ्या होत्या का खाच होतं?
नाही नाही, एक बाजून इकडे एक बाजून इकडे असं.
हे काय हे बघ दगड एक इकडं एक इकडं, ते बघ की दोन तीन दगड बाहेर आले तर.
हा हा
आता कशा काड्या लावी त्यात त्या स्टाईलच्या पाहिजे.
हा हो ह्याला उपसा नाही का हो? तो पाईप उपशाचा आहे का?
उपशाचं सगळं आहे पण वापरलेलं काहीच नाही आता. ते लय जुनं बंद पडलेलं आहे.
हम्म हम्म मी
जास्त बंद कमी नाही,
पाणी पकड आपले पाणी
दहा वर्ष झालो ह्याचा उपसाच नाही.
जास्त जास्त
मग ह्याला बंद का नाही करून टाकली हिरीला?
नाही केली, ठेवली अशीच. पावसाळ्यात इथपर्यंत पाणी असतं ना वर.
आपण जनावर बिनवर एखादं पडलं बिडलं तर.
नाही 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 पडत, येतच नाही इकडे. हे ना चारा चारायला पण कोण नाही इकडं.
पण रिक्षी आहे का टाकायची बुजून?
इथं परत हे करायचंय ना आता.
काय
इथं लाईट नाही म्हणून बंद आहे.
नाही तर पाणी वापरता येऊ शकतं कधीतरी. आकडा टाकायचा ह्याला.
लाईटच नाही ना इथं.
हो ह्याला आकडा टाकायचा.
वीसशे पच्चीस डायरेक्ट.
वीर भारी आहे.
एक बाद याला आकडा टाकाय गेलता आमच्या गावातला, आपल्या गावातला कोणतरी एक याला आकडा टाकाय गेलता.
नाद नाही करायचं, नाद नाही करायचं मग.
वायर पळा लागली डायरेक्ट तडतड मोठा आवाज झाला वायरीचा, बार झाला कधी.
ते काय दोनशे वीस आहे, चारशे चाळीस आहे.
आपण तो बाद त्याला आकडा टाकाय गेलता.
चारशे चाळीस चारशे चाळीस एका काय यायला आहे.
हम्म. त्याला ना वल्ल गावात पायाला हे होतं, मुंग्या चावलं होतं.
टावर गेलाय. टावर हटवता नाही येत का?
नाही येडा आहे काय? करवंद खाऊन झाली, आंब्या झाडाखाली जाणार, थोडा वेळ बसणार, वेळ वेळ खाणार आणि मग घरी जाणार. ते आंब्याखाली बसून आम्हाला खायचे बेड. शेट ते इरी पशी बेड घेऊन निघाल्या. तिथे एक बाई पडून मेलेली, तसं आकाश मामाने सांगितलं. तुम्ही काय येते?
वाटत नाही.
हो काकी तुम्ही सांगा वरती काय.
नाही, मला नाही माहिती.
हो काकी राव तुम्ही व्हायरल असन.
करंजाई काय करण करंजाळी देवीचं मंदिर आहे.
ते परत आपण जाऊ.
ते शंकराच्या मंदिरला झालं बाबा.
ते राम जरा काय सांग, ते राम जरा काय सांग, तुम्ही सांगा काय,
मला नाही
झालं गेलेलो नाही नाही सांगायला आपण लाईव्ह बघ.
तुम्ही सांग काय येते.
मामाला व्हायरल करून टाक.
आता माहित पण नाही पाणी आहे का नाही
सनसेटच्या टाइमला यायचं, सनसेटच्या सनसेट बरोबर इकडे होतं.
इकडं
अहो घ्या ना तुम्ही ती भेळीची
सनसेटला व्ह्यू काढायला.
बेळे आणलेत.
एकच
<laughs> दहा बारा आणायचे की दादा?
पाठवून
हा का? नाही बरं झालं मग एकच आणले.
चला येईन काय.
आता घरी गेलो थंड पाणी.
अहो पेपर, अहो पेपर उडून चालले, पेपर मध्ये खायला न्यायचं होतं.
पेपर पाच आणला एवढी एवढा.
आधी पोरांनी घेतला ना मग मी बराच आणला होता.
त्यांना कायला पेपर दिला?
ते घेणार करवंदने.
त्यांना बाटली द्यायला पाहते काकी तुम्ही. काकी बाटली त्यांना जात पण त्याचं अख्खं पाणी होईल. हालून हालून त्याला चवच लागणार, सडल्यागत लागणार ती, सडल्यागत.
आता विषय सगळा संपलेला आहे आता. तुम्ही जास्त लोक बाजूला पेपर गेला उडून.
मला मम्मीनी सांगितलं दाद्यानी कोकणातून <laughs> बाटलीत करवंद आणली होती, मग मी
उडून गेला पेपर. त्याची
आधी आहे,
पण भरली.
त्याची येतपर्यंत वाईन झाली होती.
आधी मिक्स करा ना तुम्ही त्याच्यात सगळं, खाली ना करू, त्याच्यात मिक्स
काकी इथं प्यायला लोकांना पाणी नाही.
आणि हात धुवून ये
लोक जिरं जिरं खांदून पाणी पितात, तुम्ही हात धुवायला पाणी वापरताय.
करा.
मग
असंच हाऊस म्हणून यायचो पाणी घालायला त्यांच्या बरोबर.
पळू पळू पाणी घालायचं त्यांनी तुम्हाला
पण काय आंबा काय ते
आंबा काय भेटलं नाही, आंबा काय भेटला नाही.
आणि बदलायला दिला की तुम्हाला आज एक आंबा, एक आंबा दिला की.
आम्ही गेल्यावर गेल्याच्या गेल्या वर्षी
आता आंबा वाटणार पण थोडे दिवस
ये बस
बस. हम्म
ती बाजूला करा ती फांदी केली.
आता झालंय सगळं, आता जायचंय घरी. पाडल्यात का
इथे यायला बा शहरातल्यांना पैसे घालावे लागतात अशा ठिकाणी जायला.
हा बघ आषाढ करणार ट्रेकिंग नाही, नॉर्मल चालत आलं चालत माघारी गेलं तरी बस.
मग ट्रेकिंगला?
फक्त आता काय झालंय, सगळीकडे आहे ना बिबट्यांची भीती झाली ओमकार.
हा
सीताफळीची झाड
इथे ना आपलं आता हा खेड तालुकाच आहे ना, हे वडगाव घेणं वगैरे ही गाव आहे ना वरची, आता ही बॉर्डरच आहे अख्खा डोंगर.
हा हा
आता तू एक एकटा आला, एक एकाला दोघं असले काय वाटत नाही, पण एकटा आल्यावर एकट्याला भीतीच वाटणार नाही. डायरेक्ट गावातल्या रस्त्याने आलो, आता जो रस्ता दाखवला ना तो रस्ता आहे डायरेक्ट गावातल्या रस्त्याने यायला.
हा वर करवंद खात असतात ना
खात असते पक्षी आहेत ते, पक्ष्यांना खायला फळच लागतात. आता इथे खायला फळ काय, हा करवंद, जांभळं, आंबे, ते
डाळिंब,
सीताफळ,
सीताफळ,
सीताफळ वगैरे एखादा असेल वावरात,
भुईमुग इथं आता शेतात भुईमुग
शेंगा,
हा भुईमुग केला की मग येतात
केलं की येतात ना
गांडूळ, किड.
ना त्यांना खायला हेच. आता इथे बघ, इथं पण आता हे असं निवांत घर बांधलंय बघ, पण बंगलाच बांधलाय, विहीर वगैरे करून बंगला बांधलाय. हे शहरीकरण झालं ना हे थोडस. कसं आहे, काही गोष्टी अशा एकदम स- सगळ्याच निसर्ग, सगळं निस- निसर्गात असं शहरीकरण व्हायला लागलं फायदा ना.
ते फार्म हाऊस दाखव ना दादा. ते फार्म हाऊस दाखव ना.
ते फार्म हाऊस दाखव.
तिथं फार्म हाऊस
एकच
मागचे अर्ध वड्यात येते, अतिक्रमण केलं त्यांनी वड्यावर.
अतिक्रमणचं फार्म हाऊस आहे ते.
दाखव, मी मागून दाखवतो.
दाखव फार्म हाऊस दाखव सॉरी. ती नाही दिसून पुढे गेला
करू गाड
नाही दिसत थोडं पुढे घ्या.
फार्म हाऊस अक्काच आता अतिक्रमणात गेला दिसना. फार्म हाऊस दाखव त्यांना पुढे, पुढून फार्म हाऊस दाखव.
रे वाका रे वाका
ते बघ.
वकार दाखव आपले जुने फार्म हाऊस,
हम्म, बघा
नीट दाखव,
जुन्या काळातलं फार्म हाऊस.
तर हे बघा, ही जुन्या काळातली आमची वखार.
झूम करा की पुढून दाखवित आहे.
झाड आली तिथे.
ही बघा, दिसली का?
घे पुढं.
तर ही आपली वखार,
त्याच्यात काय ठेवायचं सांग? कांदे
कांदे.
कांदे वगैरे ठेवायचो आपण.
वगैरे नाही, फक्त कांदे.
कसं
कांदेच, फक्त कांदेच.
हॅलो,
आता दिसतील बघा अजून तुम्हाला.
इकडे दाखव, गोठा दाखव, ओपन गोठा दाखव.
गाडी बघितली ना?
हे बघा, आता समोर. आता या रस्त्याने जाताना बघ बऱ्याच गोष्टी दिसतात तुम्हाला.
हा, स्विफ्ट आहे. हॅलो,
झाडाची कामं बिमं चांगली लोकांनी
आता हे वावर मला वाटतं करायला दिल्ली वावर असणार ना, इथली लोक राहत असतील तेवढे.
नाही नाही, करतात करतात.
स्वतः लोक करतात.
करते फार्म हाऊस आहे त्यांचं,
त्यांची स्वतःची आहेत काही.
हा, स्वतःची स्वतः
फार्म हाऊस आहे,
मग हे असं एवढं बारीक घर बांधून.
करतात.
फार्म हाऊस.
नाही नाही, गावात राहिलंय ते, वस्तीवरच नाही.
हॅलो,
हा मग तेच ना,
हे शेतातलं आहे, इथं फक्त आले की थांबण्यासाठी.
तो
उन्हा काराच
ऊन वारा पावसापासून संरक्षण.
आलाय वाटतं तिथं, येईन आता, घरी गेलाय.
थोड्या दिवसांनी सगळे इकडेच येणार आहेत राहायला, कारण की
तेच होणार
बरं बरं, कधी
गावात
आहे.
पशी जाऊ तुम्ही?
गावात शहरीकरण झालं की सगळे रानात पळणार पळणार आहे.
तेवढी नाही झालीच आहे आता.
आता ही वखार बघा, हे बघा, आहे का?
हे बघ, ते माणूस कसा ते मस्त
हा,
म्हणजे हे शेत शेतातली सगळी कामं करण्यासाठी ही वखार
रामफळाच्या झाडाखाली झोपलाय.
कुठे झोपलाय
वापरली जाते.
हे इकडं,
कोणत्या कंपाऊंड पशी?
दादा? तो माणूस झोपला, दाखव.
इकडे हे
दादा, तो माणूस झोपला, दाखव.
हे इकडे इकडे रामफळाच्या
ते येडा बाबाच्या बंगल्यात तिथं का?
तर आता हे बघा, शेतातली सगळी कामं संपली की मग असं निवांत झाडाखाली झोपायला जो आनंद असतो तो कुठंच नाही मिळणार.
थ्री एक्सच आहे का तू याला?
काम संपलं की आपल्या झाडाखाली एक झोप काढायची, पुन्हा आपल्या कामाला लागायचं.
ते नॅचरल नाही पण पहिलं
नॅचरल नाही, तसंच आहे, आहे तसं.
हा,
बाबा झोपलेलं आहे.
इथं पण एक जण झोपला. आता दुपारचे
ही कसली कणसं आहे? ते गवत आहे ना,
हम्म, हे जनावरांचं गायांसाठी
गिन्नी गोल, गिन्नी
जनावरांचं गवत आहे. काय म्हणतात त्याला?
हत्ती गवत,
हत्ती गवत,
हत्ती
गिन्नी.
हत्ती गवत, गिन्नी गवत,
गवत,
घास गवत
गिरणी घास, भुसा.
बुसकट.
<laughs> खरं आहे दादा तू.
हा बुसकटच ना.
हा, पन्नास वर्षाचा.
आजी आजीचा आंबा, ह्याचं नाव आहे चाच.
जास्त असेल जास्त. बाबांनी लावला होता.
गप्पे.
आता बाबाची आम्ही पाचवी पिढी असेल.
बस.
हे बघ, हाय कैरी एखादी अर्धी हाय, पण हे दुसऱ्या झाडाची त्या नाही.
बाबांची पाचवी पिढी आमची.
मग पाचवी पिढी झाली ह्याच्या आंबा खाताय तुम्ही.
मग
हा, आम्ही सगळे आंब खातोय.
ह्याला आता वर्षात लागत असेल ना? पण
नाही नाही, दरवर्षी.
नाही नाही, रो दरवर्षी ते पण नाही नाही, मोठा
गुटी आंबा आहे का ह्याला?
नाही नाही नाही, चांगला एवढा आंबा होतो याला.
आहे. अरे
गोड आहे का?
मग लय भारी लागतो.
डायरेक्ट सात आठ दहा पोती, सात आठ दहा पोती भरतात.
मी पण चाचीने
अजून पण ह्या वर्षी नाही काढलं मग?
काढतात घरी घरी नाही देत खाण्यापुरतं, आणि बाकीच तसंच ठेवतात.
उतरवला असणार, उतरवला असणार. ही चिंच खूप गोड आहे.
तिला तिचीच.
नाही, ही चिंच रे.
नाही नाही,
हा, पण तिला चिचच नाही, त्याला भांडगुडे.
गेल्या आता संपलं तो सीझन, सीझन संपला ना तिचा. ते झाड तोडलं तेव्हापासून ते
इतकं सालटून घेतलंय ना मी या चिंचवरून हातपाय, पण चिंच तोडायची.
तुम्ही काय तेवढेच होते का लग्नाच्या आधी? करवंद आणायला, जांभळं आणायला, चिंच खायला.
मग मग इथे एक इथे एक बोरीचं झाड होतं, गेलं ते.
मग
तिथून मी चालत गेलो.
मग त्याच्यावर डायरेक्ट दादाने मुंबईलाच नेलं, काहीच नाही भेटलं.
पर आमच्या इथं कलिंगडाची बाग होती,
होय,
इथं कलिंगडच होती,
पण त्याच्यावर डायरेक्ट दादाने मुंबईलाच नेलं, काहीच नाही भेटलं.
कलिंगड होती, काहीच नाही भेटलं. खरं आहे ते.
मग पिझ्झा आणि बर्गरची सवय लागली
हा, खरं आहे ते.
चिकनची लागली. आधी माळकरी होती, वास आलं तरी ती जेवत नव्हती दोन दिवस घरात.
जेवत नव्हत.
आणि आता वास आले की तेच लागते.
आता दिवसाड तेच पाहिजे.
काय काय खरं आहे का?
नाही खरं, खोट आहे, खोट.
खरंय खरंय. ऊस वाढला ना ऊस मग इकडे मग बघ.
खालपर्यंत जायला आता. इथं मी सायकल चालव अरे
ऊस वाढलं मग काहीच नाही दिसणार.
नाही नाही, खाली रस्ता ठेवलेला आहे आम्ही.
रस्ता असतो ना खाली जायला. मी सायकल चालवायला इथं येतो.
हम्म हम्म हम्म. तुला अजून सायकल जमत नाही, तू चालवाय कधी आला इकडं?
फणस आहे का फणस?
आहे ना फणस, चल फणसा का नेतो.
हे आमच्या ह्याला फणस पण आहे, घ्यायचंय का फणस?
न्यायचेत का रे फणस तुम्हाला?
सोन्याचं डोकं उठते त्याच्या मम्मीला आणि त्यांना आवडतोय ना फणस.
हा हा, दे का.
गावरान फणस आहे पण.
म्हणजे बारक असतात का?
मोठं आहे चांगलं.
नको नको, ते नाही येणार काय?
त्यांचा फणस लय भारी.
हो, टू व्हीलर वरती अक्का चिक लागेल अंगाला.
हा, नको नको.
नाही नाही, पोत्यात
पोत्यात बांधून
पिशवीत टाकू.
टाकायचा.
देतो
नको नको, नाही नेणार मी ते बुलेटवर.
ओमकार तात्याच्या हातात दे.
हो जाऊ दे.
मी आता.
दोन मिनिटं ते वर कर.
इथं साखळी तोडायचं यायचं अंग
ते एक तर लॉक केला, मालकाचं बी ऐकत नाही.
शीट वर
काव पुढं जाय ना
थांब थांब इकडं.
वर कर, वर कर.
केलं घे काय वरच आहे.
ते हेच जाम.
तसं नाही.
हे बघा काय अजून किती वर करू. चले दादा
चल की
बाजूला ना मला बघू दे. श्याम नाही श्याम
ये चल.
गप.
गपरे. काय सांगू का? तो बांधला नसलं की झालं, सोडलं की नाही काय करू.
त्याला स्टे करा ना.
ते आता मला पंधरा वीस दिवसातून ते भेटलेलं आहे.
हा का
गप बस, गप गप गप
मामा आहे. तो तोंडाचं पुस्तक आई बाबांनी
काय
गप.
शिया घातल्या वाटत जाते.
श्याम
कम बस खाली.
सोन्या.
अण्णा पोरांनी इथंच.
सोने आहे का?
हाय सोन्या.
होय मार्क आहे का हो?
हे नाही मारत अजिबात.
अजिबात नाही मारत.
रुद्र तू मागे सर.
रुद्र माग सर.
चोळायला चोळायला आला मी.
डोकं चोळायचं ओम करते. रुद्र माग सर. लाल कपडे बघितले होते याचे बाजूला. खरं.
सगळे येऊ नका तुम्ही. फायनलला पाच राऊंड मारलं, सहाव्या राऊंडला खाली खाली तूच धरला ना ते म्हातारा काहीतरी म्हणत होता ना. सहाव्या राऊंड मारित होतं का खाली आलो? ते पण मारतात, हे पण मारते. जनावरांच्या नादी लागायला लागायचं.
तेव्हा त्याला आहे ना त्याचं हे ओळख झालं कशासाठी आले, काय आले, त्याला असं वाटलं नाही पाहिजे की तू आ- त्याला त्रास द्यायला आलाय.
धरायचंच नाही त्याला.
कुठे?
आलाच परत.
नाही नाही, कच्ची भाजीला काय तुम्ही
भाजी कोण खातो आपल्याकडे?
दोनच भाजी नाही आहे ना, ती पुढे खायची.
ते पप्पांच्या शूटरला नाही.
अहो आखी पंचजी
भाजी कोकणातली लोक काय भाजी करतात? आई आली तर निम्म पण काय
तुमचं नाही राहिलं.
हा बरोबर.
आहे आमचं.
आता आमचं ते तिकडचं दादाने आणलेलं तुमचं इथे.
तिथं काय दगडी येत नाहीस ती.
दादाने आणलं नाही का घरी माझ्या वावरातून?
काय आणले दादानी? काय त्याच झालं
मग झाडावर चढून
हा.
लोणचं.
आणलं आहे का त्याला?
तर आजच्यासाठी एवढा ब्लॉग बास करू आणि भेटूया कधीतरी नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि हा मोठा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा की राव.
महाराज.